ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
साताऱ्यापासून 30 किलोमीटर अंतरावरती कौंदणी गाव हे डोंगरावरती बसलेलं आहे आणि ह्या गावातील कांजादेवी वनातील गावापासून 3 किलोमीटर अंतरावरती हे एक मंदिर आहे. वनातील कांजादेवी नवसाला पावणारी या देवीची यात्रा दरवर्षी मोठ्या उत्साहात होते. परंतु आज पावसामुळे रात्री मोठ्या पावसामुळे अतिवृष्टीमुळे हे मंदिर पूर्ण पडलेलं आहे. तरी आम्हाला सरकारकडून ह्या मंदिरासाठी काहीतरी मदत व्हावी अशी आमची इच्छा आहे. तरी आणि ग्रामस्थ मंडळ कौंदणी हे गाव आहे आणि सातारा
ग्रामस्थ मंडळ कौंदणी सातारा जिल्ह्यामध्ये आहे, सातारा तालुक्यामध्ये आहे
आणि ह्या मंदिर खूप वर्षापासून ते हे मंदिर जुने आहे शिवकालीन आणि भरपूर लोक इथे येतात.
आणि
नवसाला पावणारे दिवे आहे, वनातील दिवे आहे.
जंगलात आहे मंदिर.
महाशिवरात्रीला यात्रा भरते.
आणि ह्या
महाशिवरात्रीला यात्रा आहे तर चालते. त्यावेळेला भरते. या परिसरातील या गावातील सगळे लोक इथे जमा होतात आणि ह्या यात्रेचा मोठा असा उत्सव साजरा होतो.
अनेक भागातील लोक येतात या यात्रेच्या उत्सवाला. तरी सरकारकडून काय नाही काय तरी आम्हाला थोडंफार की जास्तीत जास्त पैसे हे मंदिर बांधून मिळावं हीच आमच्या ग्रामस्थाची इच्छा आहे. तर अतिवृष्टी इकडे होत आहे. अजून
हे बघा मंदिर पडलेलं आहे. हे मंदिर तुम्ही पाहू शकता. हे मंदिर पूर्ण पडलेलं आहे.
असं दाव कळस
हा मंदिराचा कळस बघा, इकडे कळस पूर्ण इकडे पडलेला आहे.
पडलेला आहे आणि पूर्ण पूर्ण काही सुद्धा राहिलेलं नाही.
काही सुद्धा राहिलेलं नाही.
हा कळस दाव पूर्ण.
हा बघा, हा कळस
हा कळस इकडे साईडला पडलेला आहे लांब,
पूर्ण पूर्ण मंदिराचं बांधकामचं पूर्ण सगळं पडलेलं आहे.
पूर्ण बांधकाम पडलेलं आहे. साईडला घ्या, या इकडे. ठेवायला पाहिजे. काय
तरी सरकारातर्फे आम्हाला मदत मिळावी.
हे बघा,
पूर्ण पूर्ण सरकारकडून मदत मिळाली पाहिजे या मंदिरासाठी.
या मंदिरासाठी पूर्ण मदत सरकारकडून मिळावी अशी आमची अपेक्षा आहे ग्रामस्थांची.
ग्रामस्थ
झाडं बिडं
हे बघा, पूर्ण चारी बाजूही पूर्ण ढकललेलं आहे मंदिर, एकही काय राहिलेलं नाही.
हे बघा, काही सुद्धा राहिलेलं नाही. सगळं पूर्ण मंदिराचा पूर्ण वरचा भाग पूर्ण सगळा आतलं सगळं पडलेला आहे इकडे.
अरे शिवकालीन मंदिर आहे हे.
ही मोठ्या उत्साहात ही दरवर्षी यात्रा आहे.
आणि ह्याच पद्धतीत बांधून मिळालं पाहिजे आपल्याला शिवकालीन मंदिर.
पौराणिक काळाचं मंदिर आहे.
तेच ना, हे बघा.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.